हॅलो फ्रेंड, आता मी 4 वाजता मी अभ्यासाला सुरुवात करत आहे आणि तुम्हाला मी टायमिंग शो करून दाखवत आहे. आता बघा मी अभ्यास, हे बघा 4 वाजलेले आहेत आणि आता मी अभ्यासाला सुरुवात करत आहे. आता हा माझा बसण्याची एक सीट आहे, म्हणजे हा मी कोणत्या ठिकाणी माझे टेबल टुबल नाही आहे, पण पहिले इथं मी आरामात इथं बसायची नाही. माझ्याकडे खूप सारे बुकं आहेत, माझ्या मुलाचे पण आहेत, माझे पण आहे. पण मी ह्या जिथं हे दिसत आहे इथे एक उशी लावते आणि तिथंच मी आपले बुक जे मेन मला रीड करायचे आहे त्याच बुकामधून मी रीड करते आणि तेच बुका ठेवते आणि जे मला रीड नाही करायचं ते मग मी दुसऱ्या ठिकाणी सेव्ह करून ठेवते. तर चला आता सुरुवात करूया अभ्यासला. तर चला मी आता अभ्यास करत आहे. हे बघत असाल की तुम्हाला दिसत असेल की 4 वाजले आहे आणि ह्या वेळेस मी अभ्यास करत आहे. आता प्रत्येकाची अभ्यासाची रुटीन वेगवेगळी असते. मला जसं वेळ मिळत असते तर मी तसा वेळ स्वतःला देत असते अभ्यास मध्ये. आणि कसा दुपारची वेळ असते, मुलं सगळे मग घरी येत असतात. एक मुलगा 1:30 वाजता 1:45 वाजता येऊन जाते, एक मुलगा 2 वाजता येते. मग त्यांचे कपडे गिपडे सगळे, मग त्यांचं जेवण गिवण सगळंच, मग तो रुटीन म्हणजे तो 2:30 म्हणजे 3 वाजतापर्यंत त्यांच्या हे राहते, त्यांचे कपडे, त्यांचे जेवण गिवण सगळे काढणं गिळणं व्यवस्थित ठेवणं. आणि मग नंतर आपल्याला 3 वाजता मग मला वेळ मिळते. पण आज 3 ते 4 वाजले आणि आज वेळ होता, तर म्हटलं चला आपण अभ्यास करूया 4 ते 6 वाजतापर्यंत, कारण की 6:30 वाजता मग माझी स्वयंपाकची वेळ होत राहते. तर अशा पद्धत मी ह्या 4 ते 6 वाजतापर्यंत मी आपला अभ्यास करते. आता बघा हे मी अर्थशास्त्र घेतले आहे आणि अर्थ मला दाखवित आहे, तुम्हाला दिसत असेल ही अर्थशास्त्र आहे माझी. आणि मी ह्या अर्थशास्त्रामध्ये मी 2-2 4-4 दिवस घेते, कारण की आता मधामध्ये TETचा पेपर होता, मधामध्ये खूप थोडासा घरी प्रॉब्लेम असल्यामुळे माझं तितकं थोडासा बहुत अडीअडचण आली आहे. खूप काही गोष्टीचा आपल्याला सामना करावा लागते. तर त्या गोष्टीच्या आपण तेच गोष्ट विचार करत न बसता आपल्याला समोरच्या दृष्टिकोनातून आपल्याला विचार करायचा आहे आणि आपल्या चुका आपल्याला. हॅलो फ्रेंड, A study for स्टडीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत करत आहे. तर आज इकॉनॉमिक्सचे मी 3 टॉपिक माझे रीड करत आहे आणि कसं आहे तो एक मन लागलेले आहे. आणि बघा अभ्यास करताना मी एक मन लिप बंद करून माझं मनातल्या मनात मी अभ्यास करत नाही, तर असे जोरात माझा थोडासा तरी माझ्या कानापर्यंत आवाज गेला पाहिजे असा माझा रुटीन राहते अभ्यास करायच्या वेळी. बडबड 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 म्हणजे जोपर्यंत आपले शब्द जो आपण रीड करत आहोत ते शब्द आपल्या कानापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत माझा अभ्यास झाला नाही असं मला समजते. म्हणून मी कधी पण जर मी मनातल्या मनात जर रीड करीन तर माझा अभ्यास असं वाटते का मी अभ्यास करत आहे की नाही करत आहे. म्हणून माझा जर मी कोणताही अभ्यास करीन तर असा बडबड बडबड झालाच पाहिजे. मी जोरात जोरात थोडासा बोलू बोलू अभ्यास करते आणि तेव्हा माझ्या कोणत्याही अभ्यास कोणतीही गोष्ट मी रीड करत आहे, कोणते टॉपिक रीड करत आहे ते लवकर लक्षात राहते. तर मित्रमैत्रिणींनो, प्रत्येकाची अभ्यासाची पद्धत वेगवेगळी असते. कोणी लिप <laughs> मनातल्या मनात करतात, कोणाला बिलकुल आवाज नाही येत. आणि जर मी कोणत्या रूममध्ये म्हणजे अभ्यास करत आहे तर असं कोणाला वाटते म्हणजे तिथून जात असताना माझ्या जसं मी रूममध्ये अभ्यास करत आहे तर माझ्या रूममध्ये सुद्धा असं वाटते की कोणीतरी माझ्या रूममध्ये असं गुंजल्यासारखे असे आपल्या ते शब्द कानापर्यंत पडत असतात. तर आज माझ्या म्हणजे मनातली गोष्ट तुम्हाला मी शेअर केलेली आहे मित्रमैत्रिणींनो. तर आज बघा 4 ते 6 तर म्हणजे आपल्याला तास इम्पॉर्टंट नसते, तर आपल्याला आपल्या अभ्यास कितपत झालेला आहे आणि कोणत्या गोष्टी आपल्याला, कोणते मुद्दे आपल्याला समजले आहे किंवा कोणते इयरमधला आपल्याला त्याचे गुणोत्तर, कोणते ठिकाण काय आहे ते आपल्याला लक्षात राहणे इम्पॉर्टंट आहे. आणि त्यावेळेस जर आपण म्हणजे मी जस्ट 4 ते 6 वाजता माझ्या अभ्यासाचा रुटीन आहे ते ह्या 4 ते 2 म्हणजे 4 ते 6 4 ते 6 यांच्या 2 तासामध्ये माझा कितपत अभ्यास झाला आणि कितपत लक्षात राहते तो इम्पॉर्टंट असते. 2 तास इम्पॉर्टंट नसते, तर आपल्या त्या तासामध्ये 2 तासामध्ये काय रीड केलं ना काय नाही. पुष्कळ लोकं रीड करत असतात, पण जर तो जर लक्षात राहत नसणार तर त्याला अभ्यासला काही महत्त्व नसते. जर आपण जर ते गोष्ट आपण जर तो टॉपिक रीड करत आहोत आणि तो लक्षात राहत असेल तर त्याला इम्पॉर्टंट आहे. तर बघा कधीकधी कसं असते, आता ह्या मुलांचे कधीकधी मुलाला बघून असं आपल्या बालपण लक्षात येते. आपण त्यावेळी आपण बी असेच असणार, आपण बी असेच मस्त आरशात बघू, मस्त छान खेळत असणार, असे कधीकधी आपल्या खूप लक्षात राहते. खूप मुलाला बघून असा खूप आनंद वाटते कोणत्या गोष्टी का आपला बी बालपण तशा पद्धतीने आपण बी असेच छोटे होतो तर असेच करत असणार, म्हणजे खूप काही आपल्याला गोष्टी लक्षात राहते. तर तो जाऊ द्या. हा बघा माझा म्हणजे आता थंडीचा मोसम आहे, तर थंडीच्या वेळी खूप लवकरच अंधार, म्हणजे रात्र पडून <laughs> जाते. आणि आता ह्या वेळी मी माझ्या मुलाला, मोठ्या मुलाला बोलवायसाठी जात आहे. तर खूप आपल्याला बघा लाईफमध्ये खूप काही प्रॉब्लेम येत असतात जीवनामध्ये, तर आपल्याला त्या गोष्टीचा सामना करायची कॅपॅसिटी प्रत्येकामध्ये असायला पाहिजे. कारण की त्याच गोष्टी आपण जर गोष्टी लक्षात ठेवू, त्या गोष्टीच्या आपण फालतूच्या गोष्टी विचार करत राहू, तर त्या गोष्टीला काही अर्थ नसते. आपल्याला त्या गोष्टीमधून काहीतरी मार्ग शोधायला पाहिजे आणि समोर घ्यायला जायला पाहिजे. आता 6:30 वाजता कसा माझे हसबंड, माझे दीर, माझे सासरे हे सगळे घरी येत असतात आणि त्यावेळी कसा मी लवकरात लवकर जर स्वयंपाक आटपली तर कसं आहे, सगळे जेवण घेऊन जर 9 वाजता झाले, 9:30 वाजता, तर त्याच्या आधी म्हणजे मुलांचा अभ्यास बी होते आणि जेवण बी होते आणि मग त्यानंतर जो खाली वेळात आपण अभ्याससुद्धा करू शकतो. म्हणजे कसं आहे, 9:30 वाजता जर मी अभ्यासला बसते तर मग 11:30, कधी 12, कधी 2 अशा वेळेत मी अभ्यास करते आणि तो वेळ कसा शांत असते आणि कोणतीही गोष्ट करत असताना आपल्या लवकर लक्षात येत असते. आणि चला मित्रमैत्रिणींनो, आज इतकंच. आज स्टडी व्लॉगमध्ये आज मी इतकंच तुम्हाला शेअर करत आहे. तर चला बाय.